नमस्कार, तुमच्या केसांमध्ये पण चाई टक्कल पडलेलं आहे आणि तुम्हाला काय करावं हे जर समजत नसेल तर आजचं सेशन हे तुमच्यासाठी आहे. काही चाई लपवण्याच्या पण तुम्हाला ट्रिक्स देणार आणि काही उपायही सांगणार. सर्वात पहिली गोष्ट तर जर तुमच्या केसांमध्ये चाई पडली आहे किंवा खूप जास्त गॅप पडला असेल भांगामध्ये तर तुम्ही एरंडेल तेलाचा वापर करू शकताय. एरंडेल तेल लावण्याची योग्य पद्धत कशी आहे? केस धुवायच्या आदल्या दिवशी रात्री थोडं खोबरेल तेल किंवा बदामाचं तेल घ्या, त्यामध्ये 3 ते 4 थेंब एरंडेल तेलाचे टाका आणि ते थोडंसं कोमट होऊ द्या आणि कोमट झालेलं जिथे पण चाई पडलेली आहे त्या ठिकाणी ते तेल लावा आणि थोडीशी मसाज करून ते तेल आपल्या स्किनमध्ये जिरवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला 2 ते 3 आठवड्यांमध्ये तुम्हाला तिथे केस आलेले दिसणार, ती चाई भरून निघालेली दिसणार. दुसरी गोष्ट, विश केअरचं हेअर सिरम तुम्ही लावू शकताय. ज्यांच्या पण केसांना खूप जास्त गॅप पडला असेल त्यांनी विश केअरचं हेअर सिरम रोज रात्री झोपताना स्प्रे करून लावून झोपायचं. दुसऱ्या दिवशी केस धुवायची अशी गरज नाही आहे. तुम्ही आठवड्यातून 2 वेळेस रेग्युलरली केस धुवू शकताय. विश केअरचं हेअर सिरम हे पूर्ण केसांना न लावता हे फक्त केसांच्या मुळांना जिथे जिथे चाई पडलेली असेल, खूप जास्त केस विरळ झाली असतील तिथे ते स्प्रे करून तुम्ही लावले तर तुम्हाला त्याचा रिझल्ट अगदी चांगला दिसतो. 1 ते 2 आठवड्यांमध्ये तुम्हाला विश केअरचा हेअर सिरमचा रिझल्ट दिसतो जर तुम्ही नियमित रूपाने लावलं तर. याचबरोबर तुम्ही केस जर खूप जास्त पातळ झाले असतील तर सोपी पद्धत आहे, आहारामध्ये मुगाची उसळ खाण्याचं प्रमाण वाढवा, सूर्यफुलाचा बिया खाण्याचं प्रमाण वाढवा, तीळ खाण्याचं प्रमाण वाढवा. यामुळे तुमच्या केसांना एक चांगली ग्रोथ येते. आणि राजगिरा तुम्ही तुमच्या आहारामध्ये ठेवला तर तुमच्या केसांमधली झालेली वाढ तुम्हाला ही एकदम आश्चर्यजनक असते. खूप महिलांनी ट्राय केलेला आहे आणि त्यांनी बऱ्याच जणांनी मला ह्याचे रिप्लाय केलेले आहेत. आहारामध्ये मुगाची जी उसळ आहे मोड आलेली तर ते मूग आहारामध्ये ठेवणं, तसेच तीळ आहारामध्ये ठेवणं आणि सूर्यफुलाच्या बिया नियमित रूपामध्ये जर खाल्ल्या 8 ते 10 दिवसांमध्ये तुम्हाला केस तुमचे दाट झालेले दिसतात. एक योग्य शॅम्पू लावणं खूप जास्त गरजेचं आहे. शॅम्पूनी केस दाटही होत नाही, शॅम्पूनी केस पातळ पण होत नाही. सर्वात पहिली गोष्ट, शॅम्पू हे केसांना स्वच्छ करण्याचं काम करते, पण जर तुम्ही चुकीचा शॅम्पू वापरला तर तुमचे केस खूप जास्त गळतात आणि मग पातळ होतात. म्हणून शॅम्पू तुमच्या केसांना सुटेबल असा लावायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या शॅम्पूमध्ये ना कॅरेटीन नावाचा घटक असला पाहिजे. तुमच्या शॅम्पूवर कॅरेटीन हे नाव लिहिलेलं असू द्यात, तोच शॅम्पू तुम्हाला विकत घ्यायचा आहे. जसं कॅरेटीन शॅम्पूमध्ये तुम्हाला ट्रेसमीचा शॅम्पूचा एक छोटासा पाऊच दिसेल, 2 रुपयाला असतो, माळींमध्ये लावलेला तो, त्याच्यावर कॅरेटीन नाव लिहिलेलं आहे. ज्या शॅम्पूवर कॅरेटीन नाव लिहिलेलं आहे तो शॅम्पू तुमच्यासाठी खूप आणि खूप बेस्ट आहे. तुम्ही ते शॅम्पू लावले तुमचे केस गळत नाही. म्हणून शॅम्पू खूप महत्त्वाची भूमिका आहे, कारण की तुम्ही जर केस वाढवत आहात पण चुकीचा शॅम्पू लावत असाल आणि केस गळत असतील तर ते केसांना काही आणि काहीच फायदा होत नाही. केसांना मसाज करावी का?
खूप हलक्या हाताने हार्डली 4 ते 5 मिनिटाचीच मसाज केसांना असायला पाहिजे. केसांना तेल लावायचं, ते केसांच्या मुळांना तेल लावायचं आणि एक गरम पाण्यामध्ये टॉवेल बुडवायचा आणि तो केसांवर 2 ते 3 मिनटं ठेवायचा. म्हणजे त्या वाफेमुळे, गरम वाफेमुळे ते तेल तुमच्या केसांच्या मुळांमध्ये जाते आणि तुमचे केस स्ट्रॉंग होतात आणि तुमचे केस वाढायला चांगल्याने मदत होते. केस वाढण्यासाठी आणखीन अशा काही गोष्टी आहेत, जसं गुळू शेंगदाण्याचं लाडू खाणं, ज्याच्यामुळे तुमचं हिमोग्लोबिन, बऱ्याच महिलांना ना हिमोग्लोबिन कमी झालं की केस पातळ होतात, पण हे खूप महिलांना कळतच नसते की अरे आपलं हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे म्हणून आपले केस पातळ झालेले आहेत. म्हणून प्लीज सगळ्या महिलांनी हिमोग्लोबिन वाढीकडे थोडं लक्ष द्या. हिमोग्लोबिन जर वाढलं तर तुमचे केस ऑटोमॅटिक वाढायला लागतात. म्हणून आहारामध्ये गुळ, शेंगदाणे, बीट खाण्याचं जे प्रमाण आहे ते चांगलं ठेवा. तुमचे केस तुम्हाला खूप चांगल्याने वाढलेले दिसतील. अशाच आणखीन टिप्ससाठी आम्हाला नक्की आणि नक्की फॉलो करा. मी रोज दुपारी 3 वाजता तुमच्यासाठी फ्री लाईव्ह सेशन घेऊन येत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण तुमच्या केसांना नेमकी कुठली ट्रीटमेंट करावी आणि कुठली नाही करावी याबद्दल खूप शंका आहे का? जसं खूप जणांना स्पा करावा की नाही करावा, स्ट्रेटनिंग करावी का, बुटॉक्स करावी का, याबद्दल बरेच प्रश्न असतात. तर मी तुमच्यासाठी दुपारी 3 वाजता हे फ्री सेशन घेऊन येणार आहे. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि महिलांसाठी मदर इंग्लिश स्पीकिंग क्लासेस घेऊन आलेलो आहोत. नक्की आणि नक्की महिलांनी मदर इंग्लिश क्लासेस नक्की करा, कारण की मुलांसाठी इंग्लिश शिकणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि सगळीकडे तुम्ही शोधून बघाल पण मदर इंग्लिश स्पीकिंग क्लासेस तुम्हाला फक्त आणि फक्त आमच्या Idealistic Academyमध्येच शिकायला मिळणार आहे. ज्याही महिलांना मुलांसाठी इंग्लिश स्पीकिंग शिकायचं आहे त्यांना मदर इंग्लिश स्पीकिंग स्पेशली महिलांसाठी बनवलेला सिलेबस, नक्की हा क्लास अटेंड करा. Thank you.